ह्या लेकरांच्या भविष्याचं कसं पुन्हा शिक्षणाचं पुन्हा त्याला फोन केला ना त्या माणसाला, तेच म्हणून केला ना त्या माणसाला. तेच म्हणून दोन दोन एकरमध्ये किती स्वतः काम करू शकत आता राहिले. झिरो झिरो दाखल केल्याच्या नंतर सगळं पुन्हा नंतर पी एम झाल्याच्या नंतर निघतं त्याच्यामध्ये काय करत नाही.
आणि आता दोन्ही पोलीस स्टेशनचे तिथं हॉस्पिटलला सकाळी येतात, मग तुम्ही रात्रीच राबवायचं आणि आम्हाला इथे यायची गरज का पडली? कायद्याचे रक्षक जर भक्षक बनले, मारायचं कारण तरी सांगायला पाहिजे नाही.
मारायचं कारण विषय झाला, पण तक्रार बी आमची घेतली नाही, ही लय मोठं दुःख आहे. कालपासून आम्ही
त्यांनी आम्ही झिरो अर्ज तरी घ्या म्हणलं किंवा मारहाण झाली, परत तुमचं म्हणणं आहे पोलिसांनी नाही मारलं, कुणी मारलं त्याचा तरी तपास करा म्हणलं, तर तरी बी नाही.
वाल्मिक कराड एवढा मोठा गुन्हेगार असून त्याला देखील कधी रिमांडवर घेतलं नाही किंवा त्याला देखील मारहाण झाली नाही. एवढी जनावरापेक्षा जास्त मारहाण झाली आहे.
त्याचे फोटो आहेत साहेब आमच्यापाशी, ते सगळं बघा तुम्ही.
बघितले फोटो बघितले, बघतो आम्ही सगळं तपास. आम्हाला सांगितलंय मॅडमनी, ते सांगितलंय पूर्ण क्लिअर जे काय आहे ते सगळं चित्र आपण क्लिअर करूया. आम्ही आमच्या पद्धतीने शंभर टक्के सगळे आम्ही माहिती पण काढणार, सीसीटीव्ही वगैरे काय आहेत का, कोण आलं होतं, कोण गेलं होतं, कोण येऊन चाललंय, सगळं आपण क्लिअर करूया.
तर ह्याच्याकडनं काही चूक झाली असेल, गुन्हा झाला असेल तर त्याला तुम्ही रितसर कायदेशीर काय कारवाई करायला पाहिजे होती ना.
तुम्ही काय लोड घेऊ नका.
मार मारणं ही बरोबर नाही.
आता हे सगळं आहे ना आपण
कसं आहे, ऐका, मारताना तुम्ही पाहिलेलं नाही साहेब. कॉमन मॅन म्हणून सांगतो बरं का, तुम्ही पाहिलं नाही, ह्यांनी नाही पाहिलं, मी पण नाही पाहिलं. ही गोष्ट आपल्याकडे ऐकीव माहिती, तुमची पण ऐकीव माहिती आहे, माझी पण ऐकीव माहिती असतील नसतील हे तपासामध्ये निष्पन्न होईल. पण आजच्या ह्या क्षणी तरी आपल्याला फक्त ऐकण्यावरून ही माहिती कळाली.
बरोबर आहे. आता नेमकं काय करायचं?
हो
हो
संयम म्हणूनच तुमच्याकडे तक्रार द्यायला आलो
या घटनेच्या माग जो कुणी असेल, कुणीही असू देत, आपण त्याला शंभर टक्के शोधून काढूया आणि त्याच्यावर कारवाई करू.
वाजेपर्यंत पोलीस स्टेशनला आम्ही विनवणी करू रात्री एक वाजेपर्यंत आम्ही
संयम म्हणूनच तुम्हाला तक्रार द्यायला आलो, त्यांनी घेतली नाही कमी तुम्ही तुम्ही तरी ऐकचाल.
आम्ही कायदा हातात घेऊ शकत नाही, घ्यायचाही नाही आम्हाला. आम्हाला फक्त न्याय पाहिजे. गरिबावर अन्याय झालेला आहे, न्याय पाहिजे फक्त आम्हाला. लेकराला वडील बी नाही तर आई बी नाही, तुम्ही लेकरांनी घेऊन काय करायचं? हा मोठा प्रश्न आहे.
आई बी नाही, वडील बी नाही म्हणले काय करायचं?
हो. आणि घरात सर्वात ज्येष्ठ आजी आहे, आजी बी कॅन्सरग्रस्त रुग्ण आहे घरात आता.
हा, नॅचरल.
मी पांडुरंग सुभाष नाईक नवरे, राणा ढोराळा. आम्ही ते आमचे ग्रामपंचायत शिपाई भैरवनाथ येडबा चौधरी अ, चार तारखे चार तारखेच्या सायंकाळी गावातून गेले होते. त्यांनी अ, कळंब येथे मारहाण झालेली आहे ते तरी ते काल मयत झालेले आहे. ते काल रात्रपासून आम्ही अ, मुरुडला ग्रामीण रुग्णालयात गेल्या असता त्या गुन्हा नोंद करा म्हणलं तर केला नव्हता. काल रात्री केला नाही म्हणून आज सकाळी आम्ही S P office S P office कार्यालय धाराशिव येथे गुन्हा नोंद करण्यासाठी आलेलो आहोत. पुढील काय होतं, शिराढोणला गेले असते तिथे गुन्हा दाखल केला नाही, कळंबला गेलो तर तिथे गुन्हा दाखल केला नाही, म्हणून आम्ही एस पी ऑफिस धाराशिव कार्यालय येथे आलेलो आहोत.
काय मागणी आता?
मयत हां, आता इथं गुन्हा गुन्हा नोंद व्हावा एवढी मागणी आहे आमची.
काय मागणी आता? कुणा कुणाविरोधात गुन्हा नोंदवा?
अं, कळंब पोल कळस पोलीस कळ कळंब पोलीस ज्याने मयताला मारले त्या त्यांच्या विरोधात त्यांच्या विरोधात.
थांब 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 थांब, नाव सांगा तुमचं.
अ, ताब्यात घे घेतलेलं नाही.
हां.
मी पांडुरंग भुजंगराव चौधरी, मायताचा चुलता.
हं,
आमचं म्हणणं एकच आहे की त्यानं ज्या टायमाला कळंबून अ, इथं परत अ, समजा आमच्या धाकट्या मुलांना जेव्हा घेऊन आला त्या टायमाला त्यांचं म्हणणं आलं, त्याला विचारलं आम्ही ते ब भैरू चौधरीला, मुलाला आमच्या, त्यानं म्हणलं की मला पोलिसांनी मारलंय. कशासाठी मारलं का? तर म्हणलं मी च- चौकामध्ये थांबलेलो होतो, त्यांनी मला साडेबारा एकच्या टायमाला समजा त्याकडे घेऊन गेले. पाच साडेपाच वाजता त्यांनी बाहेर आणून सोडलं. पुन्हा त्यानं एका टपरीवाल्याकडून फोन करून सांगितलं ग- ग- घरी इथं की मला न्यायला या कोणतरी म्हणून. मग त्याचा धाकटा भाऊ भाऊ त्यानं कळंबला जाऊन घेऊन आला. आल्यानंतर त्याला विचारलं काय झालं का, तर त्यानं सांगितलं की मला पोलिसांनी म- मारलं, काय माझा गुन्हा आहे म्हणून विचारलं तरी मला ती पोलिस मारितच होती. त्याच्यानंतर मग दवाखान्यात घेऊन मुरुडला आम्ही काल गेलो पुन्हा त्याला.
इथं कशाला आला होता?
आता सध्या आम्ही आमची तक्रार ब- मुरुडला बी घेतली नाही, शिराढोण पोलीस स्टेशनला घेतली नाही, कळंबला बी नाही म्हणले. म्हणून आता मग एस पी ऑफिसला येऊन आमचं म्हणणं आहे की आम्ही तक्रार दाखल करण्यासाठी इथं आलेलो.
कुणाच्या विरोधात?
आता पोल पोलिसांनी मारला म्हणून पोलिसाच्याच विरोधात तक्रार द्यावं लागेल ना.